नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा shivar mh29 या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आपल्याकडे आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुंदर सुंदर गावरान बैलजोड्या आलेल्या आहे. तर स्क्रीनवर जे पहिल्या जोड्या तुम्ही पाहताय ह्या जोड्या आहे मोहसिनभाईच्या. मोहसिनभाईची दावण पुसद, दिग्रस, आर्णी, उमरखेड या चारही बाजारमध्ये असते. मोठी दावण असते, भरपूर बैल असते आणि सुंदर खात्रीशीर व्यवहार केला जातो. तर याच्यापैकी कुठली जोडी आपल्याला घ्यायची असेल, तिन्ही जोड्या कामाला सुरू आहेत आणि सुंदर जोड्या आहेत. पांढऱ्या रंगामध्ये मोठी बैलजोडी आहे, एक धामण्या रंगामध्ये आणि तांबड्या रंगामध्ये वासराच्या जोड्या आहे. सर्व कामाला सुरू आहे. तर मोहसिनभाईचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे वर, नव्वद एकवीस झिरो दोन एकोणतीस चौतीस या नंबरवर कॉल करून आपण या जोड्याविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि आपल्याला जी जोडी घ्यायची तिचा आपण व्यवहार करू शकता. पाहू शकता तिन्ही जोड्या सुंदर आहे आणि कामाला सुरू आहे. तर बघा, कोणाला घ्यायचं असेल तर मोहसिनभाईला कॉल करा. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी जोडी आपल्याकडे आलेली आहे सम्य सम्यक भाऊ यांची, राहणार चानकी, सिरसगाव, तालुका हिंगणघाट. साठ हजार रुपये किंमत, घरच्या गाईचे गोरे आहे, सर्व शेतीकामाची खात्री दिली आहे त्यांना. एक सहा दाती आहे, एक सेलकार आहे. तर कामागिमाला एक नंबर गोरे आहे आणि किंमत दादांना सांगितली आहे फक्त साठ हजार रुपये. व्यवहारात थोडाफार कमी जास्त होईल. तर बघा, दादाला कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार आपण करू शकता. यानंतर आपल्याकडे पांढरी जोडी आलेली आहे, सुंदर गावरान जोडी आहे, मोठ्या मापाची. नव्वद हजार रुपये एवढी किंमत सांगितली दादांना. पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस अकरा पंचेचाळीस दादाचा मोबाईल नंबर आहे. कॉल करा किंवा व्हॉट्सअपवर फोटो वगैरे मागून जोडीचा आपण व्यवहार करू शकता. मोठे बैल आहे. त्यानंतर आपल्याकडं समोरची जोडी आलेली आहे धामण्या रंगामध्ये, गावरान सुंदर गोरे आहे. लवकुश जाधव आणि धीरज राठोड या दोन मित्राचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला. याच्यापैकी कुठल्याही नंबरवर आपण कॉल करू शकता. सुंदर धा गावरान गोरे आहे, धामण्या रंगामध्ये पाहू शकता, कामाला सुरू. आणि या जोडीची किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये. फक्त आणि फक्त पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये आपल्याला सुंदर जोडी भेटत आहे.